नमस्कार भावांनो, मगाशी मी सासवड मैदानाबद्दल चुकीची अपडेट टाकली होती, व्हिडिओ डिलीट केली. तर भावांनो, असं ऑफलाईनमध्ये मैदान चालू आहे आणि बकासूरबद्दल अशी अपडेट आलेली आहे. बकासूर गटपास झालेला आहे. त्याचा पैरा होता तळोजाचा विमान, म्हणजे मुंबई तळोजा, तळोजाचा विमान जो बिंजोडमध्ये पळतोय, तळोजाचा विमान आणि बकासूर ही गाडी आत्ताच पळून झालेली आहे, गटपास देखील झालेली आहे. आणि अशी अपडेट आहे की अ, गट हो होईपर्यंत लाईव्ह बंद असणार आणि सेमीफायनल आणि फायनलच्या वेळी लाईव्ह चालू करतील. म्हणजे सेमीफायनल जेव्हा संध्याकाळी असतील आणि फायनल असतील तेव्हा लाईव्ह चालू करणार आहेत असं सांगितलं जाते. तिथून आता अ, गट होईपर्यंत लाईव्ह बंद असेल असं सांगितलं आहे. पण अशी ताजी अपडेट आहे की आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि तळोजाचा विमान ही जोडी पळाली, हाच पैरा होता आणि गटपास देखील झालेली आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. अ, तळोजाचा विमान आणि बकासूर यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आता आपल्याला सेमीफायनल डायरेक्ट सेमीफायनल आणि फायनल लाईव्ह बघायला मिळेल. एस टी सीवर सध्या लाईव्ह बंद आहेत अ, गट होईपर्यंत. तर बकासूर आणि विमानला शुभेच्छा. धन्यवाद.